मामाचा गेला तिकडे जाळ झाला, पण तो आमची पोर उठवली याचं काय? तू जाते काय ते सगळं?
तुम्ही काय पण काय बोलताय, मी कशाला जाऊ? पण तू आला होता इथे.
तू आली का मामा मामा सारखीच काय आहे? हा, चंपे.
हम्म.
बरं, आता वैश आली का शाळेतून आली?
हम्म.
हा?
आली की.
तिचे ना त्याचा आता मोबाईल चेक करी जाय जरा. हा.
हा, ते करावं लागेल मोबाईल चेक, बरोबर बोलतोय.
हा, तो लक्ष राह, तू लक्ष ठेव जरा. तू बाई माणूस आहे जरा, माणूस दादे माणूस कुठं कुठं लक्ष देणार आहे?
मग तुमचं म्हणणं आहे मी काय पूर्व लक्ष नाही ठेवत?
नाही, सांगतो मी, तिचा पाय घसरायला नकोय जरा. पहिले एकदा अशीच गेली होती, पाहिले ना तू? हा.
सगळा दोष माझाच होता त्याच्यामध्ये.
हा.
तुम्ही बाप म्हणून लक्ष ठेवायला पाहिजे होतं ना अगोदर.
म्हणजे दादा माणूस लक्ष ठेवणार आहे का? आईला माहीत राहत रे पोर काय करते म्हणून.
आणि बापाला माहिती नसतं काहीच.
हिला काय सांगा तुला बा आता? हा? बरं, मी काय आणतो, मी आता नाशिकला चाललोय, मला उशीर वर यायला.
हम्म. हम्म.
हा.
बर.
मग जाऊ का मग मी?
हा, जा. हाय मी घरात.
हा, व्यवस्थित राही जरा आणि दरवाजा उघडे नको टाकू जरा सारखे.
हा, नाही टाकत.
कामधंदा करण्याचं बस टीव्ही पाहत आणि मोबाईलमध्ये बोटा घाली.
आता जा.
हा रे.
हाय मी घरात, झोपते जरा वेळ.
हा, आणि तिच्यावर लक्ष राहू दे जरा.
डोकं उठलं माझं. हो.
ट्युशनला चालेल, तिला पैसे दे वाटलं सर.
हा, देते की आता.
हा.
हा.
क्लासला जाईल तर.
हा.
जाऊ का मग?
जावा.
I, I, I.
काय बाई कटकट आहे खरंच. माणसाची नुसती कटकट. माझ्यामुळे पोरीची वाट लागली. मोबाईल चेक कर, हे ते कर, चेक कर, ते चेक कर. वैशे,
काय ग मम्मी?
अगं तुला जायचं होतं ना?
अगं जाईन मी थोड्या.
बघू जरा मोबाईल.
का बरं?
बाई, तुझ्या बापाने माझं डोकं खाल्लंय की पोरीचा मोबाईल चेक कर म्हणून. बघू जरा मोबाईल.
हा मग कर ना, थांब 2 मिनिटं, 2 मिनिटं हा.
तू काय करतेस?
घे आता.
ह्या विशालचा नंबर पहिले डिलीट करा.
विशाल नाहीये तो.
मग हा विशाल कोण आहे?
अगं दुसरा विशाल आहे तो.
बर. हे अमोल, अमोल कोण आहे?
अगं अमोल आता मी ट्युशनला जाते ना, तिकडचाच मुलगा आहे तो.
किरण, अमोल, हे कोण आहे? सरोज. सगळी पोरांचीच नाव आहेत ह्याच्यामध्ये.
अगं मम्मी, माझे सगळे फ्रेंड सर्कल आहे, मुली पण आहे बघ, तू खाली बघ ना, मुली पण आहे ना.
म्हणून तुझा बाप बोलतो तू वाया गेलीस ते. राधा, मीरा, दीपाली, सुनीता आणि की कोण आहे? बर, स्वाती. आहेत पोरींची पण नावं आहेत.
हाय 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 ना मग.
हात अगं घेतेस काय हातातून?
हा मग दे ना आधी, तू सगळं चेक करते.
मोबाईल दिलाय तर चांगला त्याचा वापर कर.
हा मग ठीक आहे, चल.
फालतू लाईनला जाऊ नकोस.
फालतू फालतू काय केलं बरं मी? फालतू फालतू बोलत राहता.
ए, तुझा बाप माझा किती डोकं खातो तुला माहिती आहे का दिवस रात्र?
हा मग ते विशालच काढत राहता. मागचं झालं ना, ते गेलं, ते विसरून जा आता.
आणि त्या विशालची परत आता काही माहिती विचारू नकोस.
मी नाही विचारत बाई, जाऊ दे. त्या दिवशी झालं ना आता. मी तर म्हणते मला त्या त्या दोन्ही का नवरदेव आला त्याच्यासोबत लग्न लावून दे आता.
हम्म, हम्म, हम्म. तू तर लय लट्टू झालीस ना त्याच्यावर.
अगं किती भारी, कसला भारी तो, मला लय आवडला.
अगं पण तो काय रडत होता, काय करत होता असं असं हा.
अगं मला कॉमेडी वाटत होतं ग, ते लय छान वाटत होतं.
कॉमेडी करून संसार नाही चालत बाळा.
अगं तू काम पण करतो ना, किती छान आहे बरं पाहिलं ना असं की एकदम असं उत्साहित एकदम.
हा. उत्साही होता ना. तुम्हाला असं वाटतं तो बाजारामध्ये ना माकड उड्या मारून पैसे कमवत असणार, बरोबर ना?
पण किती भारी पण किती कॉमेडी, मला लाईफ पण खुश ठेवेल हा.
हा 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 तुला तो एंटरटेनमेंट तुला होऊन जाणार ना, बरोबर आहे.
हा. मला आवडलंय मध्यान लग्न करून तू पप्पाचं डोकं खाय.
ते आता मला काय माहिती नाही, तुझ्या बापाचा अगोदर डोकं फिरलंय, आता तो काय बोलतोय मला माहिती नाही.
हम्म.
तुला क्लासला किती वाजता जायचंय?
बरं ठीक आहे, मी थोडा वेळ झोपते आणि अंधार पडला का मग माझं काम आहे ना ते करायला जाते.
मोबाईल दे माझ्याकडे, तू झोपणार नाही नाहीतर.
नाही ग बाई, राहू दे, काम आहे, मोबाईल शिवाय काय होईल माझं, नाही राहू दे.
वैशू अगं ऐक तर. काही पोरगी समजत नाही कधी सुधरल. नुसती पोरांची त्याच्यामध्ये नाव, त्यामध्ये ते नालायक त्या विशालचं नाव, माझं तसं नाव घेतं तर माझं डोकं फिरतंय. तिचा बाप बरोबर बोलत होता, मला लक्ष ठेवायला लागेल तिच्यावरती. मी जाते मोबाईलमध्ये काय करते ते बघते आता. झोपलीस काय?
आल्या या सायकोवाल्यानं इतकी नुकसान केली, त्यांना कदरच नाही हो. आयला काय दाणे दाणे केले सगळ्या भुसात दाणे न याच्यात दाणे. अरे बापरे, याच्यात तर लय दाणे. हम्म. हा बाबा बाबा, याच्यात सगळे दाणे ती. आल्या सायकोवाल्याला पैसे द्यायच्या टायमाला आहे ना, येऊ द्या मग त्याला सांगतो काय. लय जोरात सायको चालू केलं होतं, मला शंकाच होती. इकडे लय दाणे केले नाही भुसकाटात. हं.
अरे मामा काय करते इकडं?
हे सायको नाही काढला मका, पण आज लय नुकसान झाली.
हा हा. अहो मामा नुकसान होणारच.
हे ना लय याच्यात दाणे गेले भुसातन याच्यातन.
हं? नाही मामा, ये चालून घ्यावा.
त्या हे बिट्ट्यामध्ये लय दाणे.
हा.
हां.
नाही मामा, मस्त. किती झाले दाणे?
तरी 40 पोते झाली मका.
हो, मग लय गती दिली हो.
हम्म.
बरं बरं, चला मामा.
हम्म.
आता तुम्हाला काही काम नाही ना?
नाही नाही, काही काम नाही.
नाही ना?
हा, मका काढून मोकळा झालो मी.
हा ना. आता हे बा, मी तुमच्या का काही काम असलं, तुम्ही सांगितलं तर मी टपक्यान धावून येतो का नाही?
हम्म. हा.
आज माझ्यासाठी ना फक्त 5 ते 10 मिनिटं तुम्ही थांबायला लागले.
चालेल ना, एकटाच येतो मी.
चालेल ना? काय झालं माहितीये का?
हां.
ती चंपाबाईची पोर माहिती ना?
हा हा हा.
हं? ती ना माया मांग लई लागेल आणि मी तिच्या मांग लागेल.
मग घेणं का ठेवून?
अवघटून म्हणजे फुलफिद आहे.
असं का?
हा.
हां.
तिचा मा फोन झालाय आता.
हा हा.
तुम्ही फक्त आहे ना, चंपाबाई दारात किंवा घरात असल तर तिला फक्त आहे ना 10-5 मिनिटं नादी लावा.
बरं बरं बरं, चालेल.
मी बरोबर तिला खून येतो, तू त्यांच्या दारा नाही.
म्हणजे मग आम्ही बरोबर पळून तिकून जातो.
चालेल चालेल, त्या त्या बाजूला बसतो तुम्ही हा.
हा. तिच्या पैच बसा, चंपाबाई पै.
तिच्या पैच बसतो.
तिला उलट सांगा काय चाललंय, काय नाही, कसं आहे, नाही का?
तिला बरोबर गोनटी तू फक्त तुझा डाव साधव, कसा साधवायचा आहे ते.
मामा, आमचं बोलणं सगळं झालंय, मी डाव साधेले, फक्त माझ्या देखता तुम्ही तिला नादी लावा.
चालेल चालेल.
हा?
चाल.
मी लगेच लगेच काही गोष्टी ना काय होईल.
लगेच तिला नादी लावी तुम्ही, बरोबर लय नादी लावील तिला.
चला मग टपक्या.
एक तासभर तिला गोळीत राहील.
चला मामा.
बद्दल बोलणार आहे ना बहुतेक काय.
तू एकदा पाहून घे ना.
मामा, मी पाहून घेतो आता इडून आहे ना, गपचूप पाहतो भीतीच्या आडाना बर का.
नको नको.
पाय पाय.
तुम्ही इडच थांबा मामा.
मी इकडे ते.
हा.
अजून तुझं कसं चाललंय सर्व?
अगं मम्मी,
हम्म.
आता जे आहे ना, जो कोर्स करते ना, त्याच्यात ते काय बोलले माहिती का तुम्हाला, सगळ्यांना प्लेसमेंट भेटणार, सगळ्यांना जॉब आता मी एका ठिकाणी जॉबला करून घेते.
मामा. तुम्ही तुम्ही जा आता. तुम्ही जा, त्या दोघी बसले.
असं ना.
मग
हा, तुम्ही जा, नादी लावा.
बरं.
लग्न बिग्नाचं बघू नंतर.
चालेल चालेल.
चालतंय. हा, छान आहे मोबाईल. हा, फोटो.
काय चाललं चंपाबाई?
आतमध्ये जा, आतमध्ये जा, आतमध्ये जा.
हा.
हा, या या या. कशात?
काय नाही.
बसा.
ठीक आहे.
काय आज काय नाही, बसले अशी पोरी बरोबर जरा बोलत होते.
काय करू राहिले? अन बाबूराव कुठे गेला?
ते आहे जरा तिकडे शेतामध्ये जरा आराम करतायत.
आराम?
हा.
तेच म्हणलं.
तुम्ही इकडे कसं काय येणं केलं?
आलो तुम्हाला भेटायला सहज म्हणलं चला.
मला?
हा.
मला कशाला भेटायला आले?
बाबूरावला बी आणि तुम्हाला बी.
मला कशाला भेटायला यायला पाहिजे?
हां?
मला कशाला आलात भेटायला?
आलो सहज इकडं. हां.
काय काम काढलं मग?
काही नाही, बाबूरावला भेटायचं होतं, काम असंच होतं.
बर.
हां, ठीक आहे.
चहा पाणी वगैरे झाला सर्व, नाश्ता वगैरे?
नाश्ता वगैरे सगळं झालं.
तुम्ही आज इकडं अचानक आलात.
अचानक नाही, तुमचा आहे ना मोबाईल नंबर द्या मला.
माझा?
हा. ते बाबूरावचा लागत नाही नंबर.
नाही नाही, ते ओरडतील मला माझा नंबर दिला तर.
नाही नाही, नंबर का नाही मला तुमचा फिट करून द्या.
हो, ते ओरडणार नाही मला.
नाही नाही, काही नाही.
ठीक आहे. 98206361. ठीक आहे. माझं नाव टाकू का इथे?
हां, नाव टाका.
चंपाताई बाबूराव ढोमसे. बाबूराव, चंपाताई बाबूराव ढोमसे.
हां.
केलाय मी, सेव्ह केलाय. हां हां हां, झालाय झालाय.
झाला ना? झाला.
पण तुम्ही फोन त्यांनाच करा, मला नका करू, मला ओरडतील ते.
बरं बरं, ते बाकीचे द्यावं करून, मला ते जमत नाही.
पण माझा मेल ID मी त्यांचा टाकू का यावरती?
ईमेल ID तुमचा काय? हं? थोडं हं?
त्यांचं टाकू का याच्यामध्ये?
हा, टाका ना.
हां, मग मिस्टरांचाच टाकते मेल ID.
बरं.
ठीक आहे.
टाकलेलं आहे, पण तुम्ही त्या टाकलं, मी ईमेलला टाकलेलं आहे.
मला ते व्हॉट्सअप द्या चालू करून. मला आहे ना ते व्हॉट्सअप नाही ना.
अहो मग तुम्ही ते मोबाईल दुकानात जायचं, मी मोबाईलमध्ये थोडी ना काम करते.
आता टाइमपास म्हणलं काम आहे इकडं थोडंसं, मग काम नाही, हे रिकामा टाईम आहे म्हणून तुमच्याकडे आलो.
पण तुमच्याबरोबर कोण आता व्हॉट्सअपला बोलू लागलं?
आता अहो काय यात मेसेज तर पाहायला भेटतील आपल्याला.
ठीक आहे, मी चालू करून तुम्हाला देते.
हां हां.
ठीक आहे, हे घ्या, मी केलेलं आहे चालू.
हम्म.
ठीक आहे.
बरं ते चांगलं हे घ्या करून फेसबुक चालू करून द्या, फेसबुक.
फेसबुक पण?
हां, फेसबुक फेसबुक.
अहो पण तुम्ही ते मोबाईल मग शॉपमधूनच करायचं ना. हे तुमचं मी हे बघा व्हॉट्सअप करून दिलेलं आहे, फेसबुक पण करून दिलं आहे आणि तुम्ही अजून ईमेल ID पण बोललात ते पण मी टाकून दिलेलं आहे तुम्हाला.
हां हां. हम्म.
ठीक आहे, बाकी हे पण दिले करून, हे पण झाले बघा, तुम्ही चेक करा एकदा.
बरं.
मी माझा नंबर पण टाकलेला आहे बघा, चालू असं करायचं इथून.
ते पण चालू करून दाखवा कसं चालू करायचं. हम्म.
ठीक आहे, हे ठीक आहे,
हां हां, नाही नाही, आता लय भारी काम झालं, एकदम एकाच काम झालं.
झालं. हां, बरं बरं,
बरोबर तुम्ही दिलं मला हे सगळं करून.
ठीक आहे ठीक आहे
नाही नाही, आता काही नाही, काम झालं माझं काय.
ठीक आहे. मग या तुम्ही, मी पण जाते, मला स्वयंपाक करायचा आहे.
हां हां.
हां
आता काय मला चहा पाणी काही नको आहे आता, जाऊ द्या.
हां हां, ठीक आहे ठीक आहे.
हे महत्त्वाचं होतं माझं.
तुम्ही त्यांनाच फोन करा. हा पण हां हां हां.
हां हां, फोन त्यांनाच करतो मी. चला का नाही झालं काम आता.
काय बाई,
पळ ना पळ ना, अय बाबा काढ लवकर, चल
पळायची लई प्रॅक्टिस आहे मला माहितीये का.
काढ लवकर गाडी.
बसा नाही तू.
ए, बस बस बस. उघड उघड, बस बस बस, ते पाहतील बघा कोणी नाही ना. नाही नाही चल.
मी काय म्हणतो पिनू भाऊ, पेट्रोलला पैसे दे.
लगेच का?
लगेच पैसे दे, नाही तर गाडी चालवणार नाही मी.
अरे पुढे गेल्यावर देतो ना, इडून तर घे ना.
हा, गाडीत बस, गाडीत बस, पैसे दे, पैसे दे मला पहिले.
हा बसतो. हा देतो देतो, चालू तर कर.
नाही नाही, लगेच पैसे तवा चालू होईल गाडी.
हा धर तुला ये पैसे घे, धर धर.
दे पैसे.
हा धर, हा बंद धर.
तुम्ही पैसे आणले ना पण आपल्याला.
हा हाय हाय.
अहो तुम्हाला काय सांगू, मला पळायचा एवढा एक्सपिरियन्स आहे ना, खूप पळायचा एक्सपिरियन्स आहे.
आयलं लय ना गुलामी तू.
गुलाब.
मग त्यांना असं नादात ठेवलं, आपण पळून चाललो.
हा तुम्ही भारी प्लॅन केला बरं का, मला खूप आवडलं.
आणि मग
फोन का उचलत नाही? बराच वेळ झाला. असं तर कधी करत नाही ती. क्लासला गेली का नेहमी लवकर येत असते. का उचलत नाही फोन?
काय काय करू राहिली?
आलात काय?
हा आलो. आहे, आहे.
बसा बसा.
किती जाम झालं रे.
का काय झालं?
मोकार घराच्या गाड्या आहे ना.
बर.
हम्म. आता कोणाला फोन करू राहिली काय? मग बहिणीला करू राहिली का कोणाला का?
नाही, वैशूला करत होती. क्लासला गेली होती, अजून आली नाही ती.
मग येत असेल गाड्याने, गरज आहे ना आता. तिला पैसे दिले का भाड्याला?
पैसे तर दिले होते, पण 4 तास झाले ना, एकच तास क्लास असतो आणि फोन पण उचलत नाही.
मग तिच्या मैत्रिणीचा नंबर असेल ना तिचा.
रिंग तर होते पण उचलत नाहीये फोन.
अरे तरी मी म्हटलं तुला सांगून गेलतो का तिच्यावर लक्ष राहू दे, व्यवस्थित पाय लवकर.
तुम्ही तुमच्या मोबाईलमधून करा.
लवकर बोलव. अरे काय वागती तू नुसती, हां? अजिबात तुला काही समजत नाही अरे. हं?
कोण आहे संतोष जगताप? कट करा आणि तिला कॉल करा.
मारू द्या तो, तिच्या अजून काय अटकेल नाही मला.
चला वजन पैसे. पाय बैल असं तुला कोणी गाडी देईन का पाय.
अहो, तुम्ही माझ्या सोबत तर लग्न करून आणणार हे माझी वरातच भारी आहे एकदम.
अरे बैल गाडा आहे हा.
मला लई मजा येते.
पाय बरं आपले बैल केव्हा ते हं?
तुम्ही एक गाणं म्हणा ना.
अहो नका आता गाणं आहे ना.
गाणं म्हणा ना एक.
मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, काढली रथात मिरवणूक मिरवणूक गणूक बाई नूक नको ना तू.
हो, आता झाले पैसे संपले तुमचे, उतरा खाली.
हा इडच
बाई,
हा, मग आता गाडी इडावरच आहे.
हो मामा,
का तुम्ही पैसे नव्हते त्यांना?
हो काय, तुम्ही पैसे द्यायला इडावर पैसे द्यायले.
म्हणजे इडवच होते.
हा, इडावर तुमची बुकिंगच इडावर आहे फक्त.
मग उतरू का?
हा, आता उतरा तुम्ही.
चला मग आम्हाला उतरू द्या बर का, बैलांना हाकलू नका.
हा, उतरा उतरा उतरा. नाही नाही, हळूच उतरा.
हो
आता कुठं चालले तुम्ही?
आता चाललो ना घरी तिच्या आई बापा.
घरी का? हिच्या आई बापा का? अरे वा वा वा, लग्न केलं काय?
मग आता हे काय दिसत तुम्हाला?
अरे वा, बरं बरं बरं.
हॅलो तू उतर बाई.
<laughs> उतरायचा माझा प्रॉब्लेमच होऊन जाईल.
काय नाही काय नाही, पाहिलं पट्टीवर.
हा काय नाही, अल्लाद होत तीड पाय दे.
राम.
ये अल्लाद
हळू हळू, कपडे अटकते पण.
ये ये. नको मोडू तोडू नको बाई.
हा, आणली कुणी तरी करून म्हणा.
हा मग एक तर लोक देत नव्हते, मग गावातली म्हणजे किती भारी पाखरू आणलं.
हा, आणली सापडून. लय भारी पाखरू.
येऊ का मग?
कुठं सापडलं?
ये ना असंच गाव असलं बा, आंधळ नाही त्याच्यापेक्षा भारी.
स्टँडवर. अरे वा, बरं बरं.
बाय कर ना त्यांना.
हो, पण तुम्ही पैसे नाही दिले.
ओ पैसे मी उद्या देईन.
फोन पे मारत्या का?
हा मारतो मारतो.
बर, फोन पे द्या मारून.
चालेल
बर, ओके.
चाल ग वैशाली.
चालतं बाबू.
हा, तुम्ही तर माझे इतकं भारी जंगी स्वागत केलं आणि मला खूप आवडलं.
ए हा ना, पण मग तुला एक माहिती का, किती मस्त आपण त्या गाडीत आलो.
हम्म.
हा पाय बर, चल घरी.
हम्म. अहो, किती आता किती चालत आणलं मला, आता मला चालवत नाही आता.
मग आता काय करू तुला?
आता मला उचलून घ्या.
उचलून घ्या.
मग
अगं पहिलं तर माप आहे मॉडेल, आणि कुठं उचलून घेती आता? थोडं राहिलं चाल.
नाही मग माझ्याकडून होणारच नाही आता. मग तुम्ही मला उचलून घ्या, मी बसून घेते.
अगं उठ नाही बाई, थोड्यासाठी कटाळली का?
नाही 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 नाही, माझ्याकडून होणारच नाही आता. किती चालत आणलं मी, भरपूर चालत आणलं.
अगं इड कुणी मळ्यावालं पाहिल तुला तर म्हणशील पाय यांनी काय उद्योग केले. चल इतक्यात जाऊ, चाल वज वज चाल, असे अल्लाद अल्लाद चाल. आणि जायचं कुठे आपल्याला? या इकडे जायचं. हं? पण लय भारी वाटत ना.
भारी वाटत, मी पाय गेले जाम झाले, मला उचलून घ्या एकदा.
जाऊ दे, पाय जरी तोय जाम झाले ना, पण मग आपलं लग्न झालं ना शेवट.
हा.
इकून तिकून पळून कवाय ना, पण आणलीच गठून. चल पाय, चल टप टप.
हा.
चंपे, अगं पोर कुठे?
अहो तुम्ही फोन करा ना, मी पण फोन.
ये बाय, तुला असं बदकील ना आता तुला सांगतो.
अहो पण माझा काय दोष आहे त्याच्यामध्ये? मी लक्ष ठेवून, मी तुम्ही गेलात तेव्हा पण मी इथेच बसली होती आणि आता पण मी इथेच बसली आहे ना, मी कुठे गेलीच नाही ती.
मग आता कुठं गौसल?
ओ
मम्मी, मी लग्न केलं.
वैशू, आणि तू काय यायचं ना पनप्या तेच ते पिनू पिनू.
पिनू पिनू पिनू.
अहो उठा की.
काय आता उठू काय करते आता? हे काय दाखवलं तुला मला?
अगं हे काय
काय दाखवलं?
मी तुम्हाला बोलली होती माझं लग्न लावून दे, मी तुम्ही लावूनच देत नव्हते.
काय लग्न लावून द्या या माकडाशी?
अहो माका दिसत काय?
मग काय?
अहो एवढा भारी पोर दिसत. हा, आणि ती
तुला म्हणलं होतं ना रडू नको तू, का रे?
अहो रडलं म्हणजे मामाची आठवण आलती म्हणून.
तो मामाचा गेला तिकडे जाळ झाला, पण तो आमची पोर उठवली याचं काय?
अहो, उठवली म्हणजे तिला मी नुसतं खुणावलं तरी ती मला पटली, मी तिला पटलो, लगेच आलो लग्न करून.
पण बाळा तू थोडं वाट तर बघायची, पप्पा करून देणारच होते ना लग्न तुझं.
नाही, तू नाहीच म्हणत होती, मग मी म्हटलं चला आता जाऊ द्या.
पण तुला भाऊ काय रे, तुला म्हणत होतो ना माई पोर बी परली.
भाऊ नका म्हण हो, जावाई म्हणा जावाई, तुमची लेक पळावली.
हा.
नाही बारी केलं बाई तो.
हा
अरे भाऊ जावाई काय झालं, पहिल्यांदा अशीच पोर मावाली पळून गेली, मग आता ये दुसऱ्यांदा ये, आता काय सांगा, काय का काय करते आता?
पप्पा
म्हणजे पहिली ही पळून गेली होती.
नाही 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 नाही, पळाली नाही, असं ते पोलिसात जात नाही का, मी ते भरतीमध्ये पळाली होती.
हा.
नाही, खोटं बोलते ही.
हा?
हिने पहिले पण आमची इज्जत घालवली आणि आता पण घालवलीस.
नाही नाही
हा?
नाही पप्पा, कशाला सांगताय, माझा संसार तोडताय का तुम्ही? आताच
हा?
अरे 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 अरे, अगं लय कठीण झालं.
लग्न झालं, लगेच डिवोर्स करा माझा.
हा, आता काय उपयोग झाला सांगा बर. नशिबात पडलं द्वाड आणि हसून करीतो आता तिला गोड.
हम्म.
हा, जाऊ द्या.
तो मामा कुठे मामा?
काय
हा?
अहो नका रडू, नका रडू.
अरे परत चालू झालं, परत चालू झालं याचं.
वैशाली यांना सांग ना मामाचं नाव काढले काय होत.
पप्पा, मामाचं नाव नका काढून, ते रडताना ते.
अरे माझ्या मामाच्या डोळ्यात एकदा माझं
नका रडू, नका रडू,
ए गप्प बस.
नका रडू, नका रडू, नका रडू.
लग्न झालं असतं रे.
नाही, एक एक गेला, एक होता ना
पप्पा, पप्पा शांत बसा.
सगळं आडला तो कुठे काळा?
तो माझं ते जाऊ द्या, पण आता आलोय ना तुमच्या घरी मामा, नका ना मामाचं नाव
त्या-
तू कुठं गेला?
काढू.
तो कुठे तो बाबा तवाला तो मुखात दात नाही तो.
हा
काय माहिती कुठे आता आम्ही दोघ आलो इड.
त्याला लय बायच राहत होता म्हणून नाही का?
हो, आणि माझ्याकडून नंबर पण घेऊन गेला माझा.
हा खरंच आहे.
कधी?
तो आला होता, मला बोलतो नंबर द्या.
तू आले बा, तू जाते काय ते सगळं?
आणि तुम्ही काय पण काय बोलताय, मी कशाला जाऊ? पण तो आला होता इथे.
तू आली का मामा मामा सारखीच काय आहे?
पण
त्याला पोर उठवली आणि आता त्याचा बाबा तुला उठवील.
अहो, तो मला कशाला उठवेल? मी बोलली त्याला तुम्हालाच फोन करा म्हणून.
म्हणजे बाबा मेला का एकटाच या रूम मध्ये?
तो बरोबर बोलत होता की त्याला बायाचा नाद आहे.
हा? बायाचा नाद आहे. आणि तो आपण नंबर घेऊन गेला का तो?
माझ्याकडून नंबर घेऊन गेला.
तू आताही सांगते का मला? तो कस काय दिला नंबर?
ते तुमचा फोन लागत नव्हता, मला बोलला फोन द्या, मी ते जुळवायचंय तर मी करतो असं तसं वगैरे.
काय जुळायचं होतं? नाही नाही, काय जुळायचं होतं? तू खाली उतर, मला पाहतो आग. काय जुळायचं होतं?
अहो, ह्या दोघांचं नातं जुळवायचं होतं ना, म्हणून ते मला म्हंटल की नंबर द्या.
हा.
ते बाबूरावचा फोन लागत नाही म्हणून मी दिला नंबर.
मग तो म्हणतोय का बा नवऱ्याचा फोन चालू आहे?
अहो, पण ते आता माझं जाऊ दे, मी तर तुमच्या जवळच आहे ना.
आईला काय
हो मामा, मामा मामी पाया पडू द्या ना, पाया पड.
ए!
आजच्या आपला काढू दे कामा.
हा काढा काढा.
आईला काय करावं आता? आता पोर याला उठवली, आता त्याचा मामा का बायको उठतो मावाली का काय?
काय बोलायचं
मामा
मला काळजी पडली.
बस.
चांगले आशीर्वाद द्या.
बाब्या का आता करीत बसतो का काय काय माहिती.
हो.
काय हा.
स्वयंपाक पाणी. हं? तू जाते का मग त्याचं सगळं?
काय काय बोलू राहिले तुम्ही? मी तुमच्या जवळ आहे ना, मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्या मनात कसं मी बोलले असते का?
त्याचा नंबर पाहिला गेले काय? काय गेले नंबर लगेच?
मी करते,
काय नाही तर दात पाणी जावं लगेच.
मी करते मग.
कर.
करते, मी करते, डिलीट करते मी नंबर. केला.
हा.
केला डिलीट नंबर.
या पाहुणे तुम्ही आता सुखाने नांदा हा? जाय बाई.
गृहप्रवेश करा ना इथंच.
हा.
गृहप्रवेश.
गृहप्रवेश करा ना, त्यांना घरच नाहीये.
एक काम करा ना,
काय नाही हे?
घरच नाही त्यांना.
आम्हाला घर नाही म्हणून म्हणलं तुमच्या दोन तीन खोल्या, एक खोली आम्हाला द्या.
हा, ती तिकडची खोली द्या ना.
आणि
म्हणजे तुम्ही मामा त्याच्यावर राहत होते काय घरात?
हा हा, मामाच्या घरात, आता तुमच्या घरात आलो.
बघ काय आहे का त्याच्याकडं? काय आहे त्याच्याकडं?
नाही, आधी ती कमवायला जाणार आहे, आता ती कंपनीत लागले ना.
येडी झाली ही येडी.
आणि मग मामी तुम्ही एक काम करा, एक तांब्या भरून आणा, एवढीशी भाकर आणा, आमच्या डोक्यावरून वाळून फेकून द्या आणि आम्हाला इकडे एक खोली द्या.
हम्म. काय? हम्म.
ती तिकडची.
वैशून मी राहतो.
जावाई तुम्हाला काही रूम बिम भेटणार नाही तुमच्या मामाच्या खोडीमुळे.
हा.
आता एक तर काय झालं, मामबाशे सारखेच झाले.
हा.
तुम्ही जर इकडे राहिले तर तुमचा मामा तुमच्या जवळ येईल आणि मग मी राहते बाहेर फिरते हो आणि माझी बायको राहते एकटी घरी.
हम्म. हो. हो.
म्हणजे तुम्हाला दोघांना सारखंच करायचंय का?
मग का मामा मामा
सारखंच करायचंय का मामाच्याला?
अहो, तुम्ही शांत व्हा, शांत व्हा.
अ मामा तुमची बायको नेईल का?
मग काय भरोसा? त्याला नंबर दे दिलाय मा बायकोला.
हो.
मग तुमची बायको तशीच असल, मग मामा मांग जाऊ शकते.
ओ, तुम्ही नीट बोला.
काय म्हणत्या?
हा, मामा मांग जाऊ शकते माया तुमची बायको.
तुम्ही तोंड सांभाळून बोला.
काय काय
तुम्ही या माकडाचं काय ऐकताय?
तिला फुकट नंबर दिला का मामाला?
अहो, पण मी डिलीट केला ना.
नाही, तुम्ही काय करा, तुम्ही थांबूच नका इकडं.
हा.
तुम्ही तिकडे जा आता.
पप्पा, मी कुठे राहील आता?
जा जा. तू पण जा, जा, तू जा.
ऐ काय करायला जायला हे का ते का?
जा, दुसऱ्यांदा इज्जत घालवलीस तू आमची.
हा? चालले.
पाहुणे निघा.
पप्पा घ्या ना.
मामा.
नाही, जा जा.
घ्या ना आम्हाला घरात.
अ अ मामी.
आम्ही कुठे राहू?
हा, आम्हाला दोघांना सांभाळून घ्या, नाही तर आम्हाला पुलाखाली राहावं लागेल.
हा.
हा.
तुम्ही पुलाखाली राहा, नाही तर स्टँडवर राहा, नाही तर रेल्वे स्टेशनवर राहा.
हा.
जा.
जा जा इथून जा.
जाय.
दुसऱ्या वेळेला इज्जत घालवलीस.
लग्न करायचं लय हौस आहे तुम्हाला. जा, निघा.
ते घेणार नाही आता.
निघा निघा.
चाल ग चाल.
जा जा.
निघा. कुठं
आम्ही चाललो.
अहो
हिला नेतो का?
हा मग.
अहो तुम्ही असं काय बोल.
अरे तिला का त्या?
अहो मामीला येऊ द्या ना.
नाही नाही, मला काय गरज नाही यायची.
का आला?
पुरीला जोडी कोण आहे?
हा मग.
वा.
हा, तुम्ही जा जा तुम्ही.
आणि मला.
अहो मी कामावर गेले हो, मामी तर जोडी राहील ना पुरीला.
हो चल मम्मी चल.
आता तिने तू विचार करायला पाहिजे होता अगोदर, समजलं ना?
आपण एन्जॉय करू.
जा जा, चालते हो इथून.
विचार तिनं जरी विचार केला असता तर
जा, चालते हो तुम्ही. जरा जा तुम्ही, जा.
ए बाबा, जा ना, आहे जा ना बाबा, काला डोका रे आता.
आमचं लग्नच झालं नसतं. हायला मामा नाही मामी पळवावं मग पा.
हम्म.
चाल ग चाल आपण.
काय नालायक माणूस आहे हा.
आयला तो आता आता काय चपलाने तोंड जोडू का काय काय चावलं?
अहो आ! तुम्ही तुम्ही मला काय मारताय?
हा?
मी गेले का कुठे? मी केला ना Number delete.
हा? पोर गेली लग्न करून तरी तू म्हणते तोंड वाचते हाय इड ना हाय इड. हा.
ठीक आहे, चला आता काय.
आणि त्यात त्याच्या मामाचा नंबर तो घ्यायचंच काय काम होता मला? हा.
मी डिलीट केला ना आता पण.
त्याच्या मुखात दात नाही तरी तो बायचे डबर घेतो अजून. हा.
शी, काय तुम्ही त्याच्याकडे मी बघू पण शकत नाही.
तो फक्त मला दिसू दे, मग पाहत त्याच्याकडे येईल तो कधी मधी, मग पाहतो त्याच्याकडे. चल मधी वय.
चल.
वय मधी, वय मधी. या आईची डुक्कर ते शिकायचे.